मोठ्या मापीची किती लांबी असायला हवी? तर उत्तर असेल तुमचं तीस सेंटीमीटर. सर्वांच्या लक्षात आलं का? नोटबुक मध्ये सगळं व्यवस्थित लिहायचं आहे. तीस सीएम, व्हेरी गुड. सगळेजण नोटबुक मध्ये आपलं उदाहरण सगळं व्यवस्थित लिहायचं आहे. तीनच का भागले? कारण तीन भागलं, कारण का तिन्ही संख्येला तीन भाग जात होता. दहानच का भागलं? कारण दहा या संख्येनं सगळ्या संख्येला भाग जात होता. मग तुम्ही म्हणाल सर पहिल्यांदा दहा भागला असतं तर चाललं असतं, नो प्रॉब्लेम, कसंही भागलं असतं चाललं असतं. लिहा. गायत्री, मनीषा, हो, ओनली हो. समजलं? नेक्स्ट क्वेश्चन घेऊया का? Complete sir, okay, very good, खूप छान. आता बाळांनो one point zero eight, zero point thirty six आणि झिरो पॉईंट नाईन चा मसावी काढा. बघा, लक्ष द्या व्यवस्थित. याचा सुद्धा आपल्याला मसावी काढता येतो. दशांश चिन्ह आहे म्हणून घाबरायचं नाही. याचा सुद्धा आपल्याला मसावी काढता येतो. मात्र काय लक्षात ठेवायचं, दशांश चिन्ह याच्यामध्ये आहे सर्वांच्या, आणि शेवटी आपण याच्यामध्ये दशांश चिन्ह द्यायचं. सर्वांच्या लक्षात येते का? याचा सुद्धा मसावी दोन पद्धतीने काढता येतोय. याचा अपूर्णांक करून सुद्धा काढता येतोय आणि आहे या पद्धतीने सुद्धा काढता येतोय. नो प्रॉब्लेम. सगळ्यांच्या लक्षात येतंय? हा, काढूया, याचा सुद्धा मसावी काढूया. बघा सगळेजण लक्ष द्यायचं, जरा वेगळ्या पद्धतीचं गणित आहे. हा, वन पॉईंट झिरो एट ह्याला एका सरळ संख्येमध्ये आपण रूपांतर करून घेऊया. हा, लक्ष द्या सगळेजण. बघा वन पॉईंट किती आहे? झिरो एट. लक्ष द्या, वन पॉईंट झिरो एट. दुसरी संख्या आहे झिरो पॉईंट थ्री सिक्स आणि पुढची संख्या आहे झिरो पॉईंट नाईन. आता मला सांगा, या संख्या मला एकाच स्वरूपात आणायचं आहे, मला त्याचं दशांश चिन्ह काढून टाकायचं आहे. दशांश चिन्ह काढून टाकायला काय करणार? पहिल्यांदा मला कमेंटमध्ये उत्तर सांगायचं आहे. हे पॉइंट आहेत बरं का, हे पॉइंट दिसतात का बघा, हे पॉइंट आहे तिथं, हे पॉइंट आहेत असे. पॉइंट जरा मोठा काढतो म्हणजे लक्षात येईल तुमच्या. One point zero eight, zero point thirty six, zero point nine, हा हे दशांश चिन्ह आहेत. हा सांगा मला काय करायचं आहे, ह्याचं दशांश चिन्ह काढायचं आहे, नेमकं कोणती क्रिया बाळांनो मी केली पाहिजे सांगा. हम्म बोला. डिव्हिजन केलं पाहिजे. बघा बरं, शून्य वाढवणार, मग शून्य वाढवणार म्हणजे नेमकं काय करणार? मला उत्तर द्यायचं आहे, मला तुमच्याकडून अपेक्षा आहे. भागाकार करायचा, डिव्हिजन करायचं, बर.
डिव्हिजन करायचं बरोबर आहे, मला हे शून्य काढून टाकायचं आहे. हम्म काय करायला पाहिजे? शून्य वाढवणार, नंतर त्या दशांश चिन्हाचा आपण नंतर विचार करूया. भागाकार करायचा, बरं ठीक आहे. आता कमेंट थांबवा, आता लक्ष द्या मी काय सांगतोय बघा. वन पॉईंट झिरो एट आहे, झिरो पॉईंट थ्री सिक्स आहे, झिरो पॉईंट नाईन आहे, बरोबर आहे. आता काय करायचं, वन पॉईंट झिरो एट किती स्थळ आहेत? दोन स्थळ आहेत. मला दोन स्थळाची पूर्ण संख्या जर बनवायची असेल तर वन पॉईंट झिरो एट ला मी किती न गुणणार? शंभर न. हा दशांश चिन्ह आहे, किती न गुणणार? शंभर न. म्हणजे माझं उत्तर झालं किती? एकशे आठ. मी झिरो पॉईंट थ्री सिक्स ला किती न गुणणार? शंभर न गुणणार, त्यावेळेला माझं उत्तर झालं थ्री सिक्स. कारण दोन दशांश स्थळ पुढे सरकलो, वन टू कशामुळे सरकलो? शंभर मुळे सरकलं, त्यामुळे उत्तर झालं छत्तीस. पुढचं zero point nine into hundred, बघा लक्ष द्या, याच्यामध्ये नऊ एक स्थळ सरकलं पुढं, आणि एक स्थळ सरकायसाठी आपण कशाचा वापर केला? शून्याचा वापर केला, म्हणजे किती झालं? नव्वद. एकशे आठ छत्तीस नव्वद. इथपर्यंत सर्वांना समजलं का? ती संख्या आपण दशांश चिन्ह काढून टाकलं, कुणामुळे काढून टाकलं? या शंभर मुळे काढून टाकलं. कशामुळे काढून टाकलं? या शंभर मुळे. आणि एका संख्येला मी शंभर न गुणलं नाही, प्रत्येक संख्येला आपण शंभर न गुणले, कारण एका संख्येला शंभर न गुणून चालेल का? नाही. सगळ्यांच्या लक्षात आलं? ओके. आता आपल्या समोर संख्या आहेत, किती संख्या झाल्या? एकशे आठ, छत्तीस आणि नव्वद आहे. सर्वांच्या लक्षात येते का? दोन दशांश तर आपण पुढे गेलोय. बघा आता लक्ष द्या, हे लिहून घेतलं का? हे एवढं नोट डाऊन करा, वहीमध्ये लिहा, आणि लिहिल्यानंतर मला झालं लिहिलं म्हणून मला फक्त मेसेज करा, म्हणजे पुढे जाऊया. लिहिलं, राईट करा, लिहा. स्लो जाऊ दे, गडबड नाही, आपलं फाउंडेशन सुरू आहे, आपल्याला सगळ्या गोष्टी मसावी आता कधीही तुम्हाला शिकवायला लागू नये, प्रॅक्टिस घेऊया भरपूर वेळा, पण शिकवायला लागू नये, मसावी परफेक्टच व्हायला पाहिजे आपलं. लिहिलं सर, ओके. बघा लक्ष द्या आता, बघा आता आपली ही संख्या झाली, काय झाली? एकशे आठ झाली, वन झिरो एट झाली, एकशे आठ झाली. दुसरी संख्या आपली किती झाली? छत्तीस झाली. तिसरी संख्या आपली किती झाली? नव्वद झाली. नऊ नाही झाली, कारण का एक दशांश नऊच गेलं आणि झिरो एक वाढवला, कारण दोन शून्य होते आपल्या शंभर वरती. बघा आता मला सांगा किती न भाग जाईल? तीनची कसोटी वापरा, आठ आणि एक नऊ, नऊ न भाग, तीन न भाग जातोय, तीन आणि सहा नऊ, तीन न भाग जातोय, नऊ आणि शून्य नऊ झाले, तीन न भाग जातोय, तीन न भाग जातोय सगळ्या संख्येला, तीन त्रिक नऊ, शिल्लक राहिला एक, अठरा झाले, आणि तीन सहा अठरा. परत तीन एके तीन, तीन दोन्ही सहा, परत तीन त्रिक नऊ शून्य. परत बघा तीन न भाग जातोय सगळ्या संख्येला. तीन सहा नऊ झाले, एक दोन तीन झालं, तीन शून्य तीन झालं, परत तीन न भाग जातोय. तीन एके तीन, तीन दोन सहा, तीना चौक बारा, तीन एके तीन शून्य. आता कितीनं भाग जाईल, परत कितीनं भाग जाईल सांगा बरं मला. कितीनं भाग जाईल, दोन न भाग जाईल. बे सहा बारा, परत बे दुने चार आणि बे पंचे दहा. आता कुठल्या संख्येला भाग जाईल का? सहा आणि दोन ला दोन न भाग जातोय, मात्र पाच ला कुठल्या संख्येला भाग जातोय का? नाही. त्यामुळे भाग जाणं थांबवा. आता किती आलं उत्तर तुमचं? मसावी बरोबर म सा वी बरोबर मसावी बरोबर किती उत्तर आलं तुमचं? तीन गुणिले तीन गुणिले किती आलं? दोन. तीन त्रिक नऊ, नऊ दोन्ही किती उत्तर आलं? अठरा. आता अठरा तुमचं उत्तर त्या अँसरच्या ऑप्शन मध्ये असणार नाही, कारण का दशांश चिन्हासाठी आपण त्याला शंभर न गुणलं होतं. मग शंभर न गुणलंय म्हटल्यावरती आता ते शंभर न गुणून चालणार आहे का? म्हणून आता काय करायचं, दशांश चिन्ह जसं होते, किती दशांश स्थळ होते? दोन स्थळ. एक तर याला दोन स्थळ द्या किंवा शंभर न भागा. बघा शंभर न गुणलं होतं म्हणून शंभर न परत भागा, कारण शंभर न गुणलं होतं ना, दोन स्थळ झाली. दोन स्थळ म्हणजे आठ एक आणि एक एक. दशांश स्थळ कुठल्या बाजूला? ज्या वेळेला भागाकार असतो त्यावेळेला दशांश स्थळ उजवीकडून डावीकडे जातं, म्हणजे एक स्थळ दोन स्थळ. शून्य पॉईंट किती उत्तर येणार आहे? अठरा. याचा मसावी किती? शून्य पॉईंट किती? अठरा. सगळ्यांनी व्यवस्थित लक्ष द्यायचं, व्यवस्थित राईट डाऊन करा. व्हेरी गुड श्रेया, खूप छान श्रेया. स्वरा खूप छान. स्वरा समजतंय का? सर्वांना लक्षात येतंय का? Very good, very good. Slow मध्ये जाऊ द्या, आपलं फाउंडेशन सुरू आहे. आठवीला आपल्याला आउट ऑफ मार्क मिळवायचे आहेत, आता गडबड करायची नाही. अगदी व्यवस्थित सिलेबस तुमचा होतोय, नो प्रॉब्लेम. असं वाटलं पाहिजे की जेवढे क्लास होतील, ज्यावेळेला आपला क्लास होतोय असं वाटलं पाहिजे की आपल्याला मला सगळं येतंय, जेवढं क्लासमध्ये झालंय सगळं येतंय. समजा काही गोष्टी समजत नसतील, रेकॉर्डेड असतोय आपल्या, ते रेकॉर्डला टच करायचं, लाईव्ह क्लासला जायचं, कंटेंट मध्ये कुठला कंटेंट बघायचा जो समजला नाही, जे लेक्चर झालं परत लावायचा आणि परत जे समजला नाही तो भाग परत बघायचा. बघा किती सोय आहे आपल्याला. बाहेर जर बाळांनो क्लासला गेला तर आठ नऊ हजार रुपये फी असते, अगदी कमी किमतीत आपला क्लास आहे. मित्रांना, तुमच्या आजूबाजूच्या मैत्रिणींना ना सर्वांना सांगा. हो गणित परफेक्ट झालं, खूप छान श्रेया, असं कमेंट दिला की आम्हालाही शिकवायला आनंद वाटतो. बघा अजून एक गोष्ट करायची बरं का, आम्ही सांगतोय त्या पद्धतीनं. सकाळी लवकर बघा बाळांनो, जो सकाळी लवकर उठतोय संध्याकाळी दहा वाजता बरोबर झोपायचं, सकाळी लवकर उठायचं. लवकर उठून जेवढा तुम्ही अभ्यास कराल तो तुमच्या परफेक्ट लक्षात राहतोय. हा, घरातले विचारले पाहिजेत माझं बाळ किती शहाणं झालं असं म्हटले पाहिजेत आई वडिलांनी. हा, ऐकायचं आमचं. हा चला, सगळ्यांच्या लक्षात आलं शून्य पॉईंट अठरा कसं आलं? काय केलं आपण? या संख्येला आपण शंभर न गुणलं होतं म्हणून शंभर न गुणलं, मग शंभर न गुणलं परत आपण द्यायला पाहिजे म्हणून परत शंभर न भागलं, कारण दशांश स्थळ दोन स्थळानंतर होतं. किंवा म्हणा तुम्ही तर दोन स्थळानंतर होतं, आपलं उत्तर येत होतं अठरा, दोन स्थळ होते म्हणून कुठल्या बाजूला, उजवीकडून डाव्या बाजूला द्यायचं, एक स्थळ दोन स्थळ, आणि आपला आन्सर येते शून्य पॉईंट अठरा. ओके, हा आता मी तुम्हाला एक क्वेश्चन देतोय, तो सोडवायचा. हा अगदी परफेक्ट. चला सांगा, झिरो पॉईंट चोवीस, झिरो पॉईंट एकवीस आणि झिरो पॉईंट बारा यांचा मसावी किती? किती सोडवा. यांचा मसावी किती सोडवा. झिरो पॉईंट चोवीस, झिरो पॉईंट एकवीस, झिरो पॉईंट बारा मसावी किती सोडवा. Sir Naik, okay, zero point zero three, okay zero point three. बघा उत्तरामध्ये तुमच्या फरक यायला लागलाय. काही जणांचं उत्तर झिरो पॉईंट थ्री येतंय, काही जणांचं answer zero point zero three येतंय. नेमकं काय, आपण जोपर्यंत त्या उत्तराचं सोडवत नाही व्यवस्थित तोपर्यंत आपण त्याचा पिच्छा सोडायचा नाही. परफेक्ट आपल्याला यायला पाहिजे. बघा झिरो पॉईंट थ्री बरोबर येतंय की झिरो पॉईंट झिरो थ्री येतंय बरोबर? बघूया, एक मिनिट तुम्हाला वेळ देतोय अजून एक. हा कन्फ्यूज आहे, कन्फ्यूज आहे. काही सायली कन्फ्यूज वगैरे काय नाही, टेन्शन घ्यायचं नाही, आपण आहे की. लक्ष द्या आता. मला सांगा, सगळेजण लक्ष देणार? लक्ष देताय? लक्ष द्या. बघा बाळांनो, आता आपण काय करतोय, झिरो पॉईंट चोवीस प्रत्येक संख्या आपण काय केली, याला शंभर न गुणलं. शंभर न गुणल्यानंतर ही संख्या किती झाली, चोवीस, बरोबर आहे. झिरो पॉईंट एकवीस ला शंभर न गुणल्यानंतर ही संख्या किती झाली, एकवीस, कारण दोन दशांश स्थळ कुठल्या बाजूला गेले, उजव्या बाजूला गेले. शून्य पॉईंट बाराला आपण शंभर न गुणलं, संख्या किती झाली, बारा झाली. सर्वांच्या लक्षात आलं का इथपर्यंत? पहिली स्टेप सगळ्यांच्या लक्षात आली का? दशांश स्थळ आपण काढून टाकले. ओके, आता आपल्याला काय करायचं आहे, या संख्या आपल्या तयार झाल्या. बघा आता या संख्या आपल्या काय झाल्या, तयार झाल्या. किती संख्या झाल्या, चोवीस, एकवीस आणि किती संख्या तयार झाली, बारा. आता या संख्या कुठल्या पाड्यात आहेत आपल्याला परफेक्ट माहित आहे. कुठल्या पाड्यात आहेत, तीन, तीन आठ चोवीस, तीन सत्ते एकवीस, तीन चौक बारा. आता मला सांगा, आठ आणि चार ला भाग जातोय हो, पण सात ला भाग जातोय का इथं? अजिबात नाही. त्यामुळे इथंच आपण थांबलो. मसावी आपला आला, याचा मसावी आला आपला किती आला, तीन आला. मात्र तीन आपला मसावी येणार आहे का? अजिबात नाही. का येणार नाही? कारण आपल्याला उत्तर काढायचं आहे शून्य पॉईंट चोवीस, शून्य पॉईंट एकवीस आणि किती आहे, शून्य पॉईंट बारा. दशांश स्थळ आपण किती होते, दोन स्थळानंतर होते. दोन स्थळानंतर आपण प्रत्येक संख्येला शंभर न गुणलं होतं, त्यामुळे आता शंभर न भागायचं, किंवा दोन स्थळ होते, दोन स्थळ परत देऊया. हा तीन पहिलं स्थळ, दुसरं स्थळ नव्हतं, दुसरं स्थळ उपलब्ध केलं. कशामुळे केलं, शून्य शून्य या संख्येमुळं, आणि परत दशांश चिन्ह दिलं. दोन स्थळ होती, पहिलं तीन, दुसरं स्थळ माझ्याकडे नव्हतं, ते स्थळ कशामुळे केलं, शून्य या संख्येमुळं, मग दशांश चिन्ह दिलं. म्हणजे अँसर आपलं झिरो पॉईंट झिरो किती आलं, three. Right answer zero point zero three. Okay, कुणा कुणाचं आलंय बरोबर? प्रगती, जयश्री, सर्वांना समजलं असेल तर मला कमेंट द्यायचं आहे. सर्वांना कमेंट द्यायचं आहे मला, समजलं असेल तर zero point zero three, zero point फक्त थ्री म्हणणार आहे, लक्षात आलं का? हो रेश्मा भंडारे, रेश्मा बरोबर आलं होतं का तुझं अगोदरचा? तन्वी, खूप छान, सुंदर. हा, आता उदाहरण देतोय, आता अजिबात चुकायचं नाही. हा, परफेक्ट पाहिजे बघा मला, परफेक्टच. हा, Zero point seven two, zero point fifty six, zero point sixty four. चला सोडवा. मसावी काढायचं आहे, मसावी, मसावी काढा, काढा, मसावी काढायचं आहे. खूप खूप मजा आली. Very good, very good. अगोदर मसावी येत नव्हता, आता येतोय. जयश्री छान छान, खूप छान जयश्री. सगळं तुम्हाला यावं यासाठीच आहे बाळांनो आम्ही. Zero point zero eight. Okay, उत्तर कमेंट करायचं आहे, उत्तर कमेंट करायचं आहे. झिरो पॉईंट बाळांनो, जयश्री शून्य पॉइंटच लिहायचा, अगोदर शून्य लिहायचा बाळ, मग झिरो एट लिहायचा. हा, कारण दशांश स्थळाचं जे काय आहे, दशांश स्थळाचं जे काय आपण स्थळ इथं लिहितोय, हे स्थळ कधी लक्षात येतंय? या घरामुळं. फक्त असं लिहायचं नाही पॉइंट सेवन टू, ओके, असं लिहायचं नाही, झिरो पॉइंट सेवन टू असंच लिहायचं. हे बरोबर आहे आन्सर काय, पण लिहिताना कसं लिहायचं? Zero point seven two. नाव माझं सुशांत सर, ओके, सुशांत भंडारे. आता आपल्याला नावं सगळ्यांची माहिती पाहिजे. Sushant Bhandare sir, Yadav madam, Suhasini Yadav madam, Ravi Lembe sir, हा बिल्लारे सर, सर्वांची नावं तुम्हाला माहिती पाहिजेत. नवीन येते सर आहेत, मिस्त्री सर आहेत. हा सोडूया उदाहरण आता. Sachin, Sachin zero point zero three कुठला यायला लागलाय तुझा सचिन? लक्ष द्या बघा किती संख्या आपली? बहात्तर. बहात्तरची संख्या परिपूर्ण किती झाली आपली? दशांश स्थळ काढल्यानंतर बहात्तर. का बहात्तर झाली? शंभर न गुणलंय. इथं संख्या आपली परिपूर्ण किती झाली? छप्पन झाली, शंभर न गुणलंय. इथं किती संख्या झाली? चौसष्ट झाली. बघा आता काढूया आपण बहात्तर, छप्पन आणि किती? चौसष्ट. किती न भाग जाईल सांगा बरं? या कुठल्या संख्येच्या पाड्यात आहेत आपल्याला माहित आहे, आठचा पाडा माहित आहे. आता दोन न अजिबात भागू नका, आता डायरेक्ट किती न भागा? आठ न. आठ नव्वे बहात्तर, आठी साती छप्पन, आठी आठी चौसष्ट. का आठ न भागलं सांगा बरं मला? कारण शंभर टक्के आपल्याला आठ पर्यंत. आता आपण जलद झालोय, अगोदर दोन न छोटे छोटे संख्या दोन न भागल्या. तुम्ही सहावी सातवीला आहे, चौथीचे विद्यार्थी दोन न भागणार. तुम्ही कितवीचे विद्यार्थी आहात? सहावी सातवीचे. तुम्हाला माहिती आहे या संख्या आठच्या पाड्यामध्ये आहेत. आठ नव्वे बहात्तर, आठी साती छप्पन, आठी आठी चौसष्ट. आता कुठल्या संख्येला भाग जाईल का नऊ सात आठ ला? एकमेव एक संख्येनं भागतात. कुठल्या? एक न. ओके, एक न संख्येनं जर भाग लावलं तर आहे तेवढाच आपलं उत्तर येणार आहे. त्यामुळं आपला मसावी होतोय किती? आठ. आता नुसता मसावी आठ होऊन फायदा नाही आपला. किती स्थळ होते? दोन दशांश स्थळ होते बाळांनो. म्हणून दोन स्थळ हे पहिलं स्थळ कुठल्या बाजूला जायचंय? उजवीकडून डाव्या हाताला जायचंय. पहिलं स्थळ. दुसरं स्थळ नव्हतं म्हणून उपलब्ध केलं. आणि दशांश स्थळ दिल्यानंतर त्या दशांश स्थळासाठी झिरो एक पुढे लिहिला, कारण त्या संख्येचं अस्तित्व निर्माण झालं. Zero point zero eight. Very good, खूप छान. श्रेयस श्रेयस झिरो पॉईंट एट नव्हे, झिरो पॉईंट झिरो एट, दोन दशांश स्थळ. श्रेयस लक्षात येते का? सर्वांना समजलं असेल तर कमेंट द्या मला समजलं म्हणून. Zero point zero eight. Okay, अजून एक दशांश चिन्हाचं घ्यायचंय, अजून एक दशांश चिन्हाचं. बरोबर, मजा यायला लागली का आता? आपल्याला आलं की खूप आनंद होतोय ना. हा, एक उदाहरण घ्या, चला एक उदाहरण घ्या, बघूया आता उत्तर कोण सोडवतोय याचं, मला बघायचं आहे. आणि सातची कसोटी मला तुम्हाला समजावून सांगायचं आहे. सातची कसोटी. ओके, सातची कसोटी. एक उदाहरण घ्या बाळांनो, चला बघा. झिरो पॉईंट एकोणपन्नास, झिरो पॉईंट एकवीस आणि झिरो पॉईंट त्रेसष्ट. सांगा पटकन सांगा. झिरो पॉईंट एकोणपन्नास, झिरो पॉईंट एकवीस, झिरो पॉईंट त्रेसष्ट. सांगा पटकन. खूप मजा. जयश्री व्हेरी गुड. जयश्रीला आनंद झालाय बघा, तिला मसावी येत नव्हता, आता मसावी यायला लागलाय. हा, डोकं शांत ठेवून करायचं. झिरो पॉईंट झिरो सात, Shreya very good, Reshma very good, Ayush खूप छान, Rane, Aaradhya, Sachin, Sayali very good, very good, खूप छान. आज अभ्यास करणार का? क्लास झाल्यानंतर पंधरा मिनिटं मसावीचे किती उदाहरणं घ्यायची तुमचं तुम्ही मनाची आणि सोडवायची. बघा लक्ष द्या. आता काय सांगितलंय बघा, एकोणपन्नास. एकोणपन्नास संख्या माझी दशांश सोडून कशी येणार आहे पूर्ण संख्या? याला शंभर न गुणलं, याला शंभर न गुणल्यानंतर संख्या किती झाली? एकोणपन्नास. याला शंभर न गुणलं, संख्या किती झाली? पूर्ण संख्या एकवीस. याला शंभर न गुणलं, संख्या किती झाली आपली? त्रेसष्ट. बघा आता या संख्येला आपण भाग लावायचा आहे. एकोणपन्नास, एकवीस, त्रेसष्ट. लगेच डोकं आपलं चाललं. या सगळ्या संख्या कितीच्या पाड्यात आहेत? सातच्या पाड्यात आहेत.
साती साती एकोणपन्नास, सात त्रिक एकवीस, सात नव्वे त्रेसष्ट. भाग जाईल का? तीन आणि नऊ ला भाग जाईल, मात्र सात ही संख्या मूळ संख्या आहे, भाग जाईल का? नाही. तिन्ही संख्येला भाग जात असेल तर घालवायचं, नाहीतर घालवायचा नाही, भाग जात नाही. सात म्हणजे तुमचा मसावी किती आला? मसावी किती आला तुमचा इथं? सात आला. फक्त सात येऊन चालेल का? नाही. दोन दशांश स्थळ आपल्याला रिटर्न द्यायचं आहे. दोन दशांश स्थळ रिटर्न देताना कितीने भागायला पाहिजे? शंभर न. म्हणजे दोन स्थळ द्यायचं आहे. पहिलं दिलं सात, दुसरा दिला काय नव्हता म्हणून झिरो दिला, आणि पुढं दशांश स्थळ दिलं आणि झिरो दिला. आन्सर आलं किती? Zero point zero seven. सर्वांच्या लक्षात आलं का? सातचा पाडा. रेश्मा नाही, काय नाही लक्षात आलं? रेश्मा लक्षात घ्या, इथं कितीचा सातचा पाड्यात आहेत ना, एकोणपन्नास एकवीस त्रेसष्ट, साती साती एकोणपन्नास, सात त्रिक एकवीस, सात नव्वे त्रेसष्ट. आता सात तीन नऊ ला कुठल्या समान संख्येने भाग जातोय का? एक सोडून नाही जात, कारण इथं मूळ संख्या सात आहे. म्हणून मसावी किती आला? सात. शंभर न का भागलं? कारण दोन दशांश स्थळासाठी आपण शंभर न गुणलं होतं, गुणलं होतं तर उत्तरामध्ये येताना आपण भागायला पाहिजे, किंवा दोन दशांश स्थळ तर द्यायला पाहिजेत. मग दोन दशांश स्थळ म्हणजे किती? पहिली संख्या सात, संख्या दुसरी नव्हती म्हणून झिरो, उजवीकडून डावीकडे द्यायचं झिरो, दशांश चिन्ह दिलं आणि शून्य हे का लिहायचं? त्या संख्येचं अस्तित्वासाठी. लक्षात आलं? आता समजलं, व्हेरी गुड. आता मला सांगा, सातची कसोटी मी तुम्हाला सांगणार होतो. बघा सगळेजण, सातची कसोटी सांगतोय, व्यवस्थित सगळे लक्ष द्या. बघा, एखादी संख्या आहे, किती संख्या आहे? तीनशे त्रेचाळीस एक संख्या आहे. हा, व्यवस्थित लक्ष द्या. तर काय करायचं बाळांनो, जी शेवटची संख्या आहे, व्यवस्थित लक्ष द्या, सातची कसोटी चालली आपली, सातची काय आहे? कसोटी. बघा, जी शेवटची संख्या आहे या संख्येची दुप्पट करायची. बघा, जी शेवटची संख्या आहे या संख्येची दुप्पट करायची. तीन दुने किती झाले? सहा. लक्षात आलं? आणि जे सहा आहे, जी पुढची संख्या राहिली, किती संख्या राहिली? चौतीस. या चौतीस संख्येतून सहा वजा करायचं. मग चौतीस, चौदातून सहा गेले आठ राहिले, इथं चौदा झाले, चौदातून सहा गेले आठ राहिले, दोन, दोन्हीशी दोन. ह्या संख्येला जी संख्या शिल्लक राहते, कुठली संख्या? जी एकक स्थानची संख्या आहे ती संख्या दुप्पट करा, दुप्पट झाली सहा. ती संख्या पुढील संख्येतून वजा करा, पुढील म्हणजे कितीतून? चौतीस मधून. चौतीस मधून सहा गेले, किती राहिले? अठ्ठावीस. अठ्ठावीस या संख्येला सात न भाग जातोय का? जातोय. सात चौक अठ्ठावीस. मग जर का भाग जात असेल तर तीनशे त्रेचाळीस ला सात ने भाग जातो, जातो का नाही बघूया. शंभर टक्के भाग जातोय. बघा, सात चौक अठ्ठावीस, साता पाचा पस्तीस, सात चौक अठ्ठावीस, शिल्लक राहिले किती? चौदात आठ गेले सहा राहिले, दोन्हीतून दोन गेले शून्य, त्रेसष्ट, सात नव्वे त्रेसष्ट झालं बघा उत्तर.
सर्वांच्या लक्षात आली का सातची कसोटी? शेवटची जी संख्या आहे त्या संख्येची डबल करा, तीन दुने सहा झाली. समोरील संख्येतून ती संख्या वजा करा. जर येणाऱ्या वजाबाकीला सातने भाग जात असेल तर त्या संख्येला सातने भाग जातो. अजून एक संख्या घेऊया बघा तुमच्या माहितीसाठी, अजून एक संख्या घेऊया म्हणजे तुमच्या लक्षात येईल. हा, आता सातने भाग जाणारी संख्या मोठी घेऊया म्हणजे तुमच्या लक्षात येईल. किती घेऊया? भाग जाणारी संख्या घेऊया म्हणजे तुमच्या लक्षात येईल. हा, सातशे चौदा या संख्येला सातनं भाग जातोय आपल्याला माहित आहे, पण तरी सुद्धा आपल्या कसोटीच्या पडताळ्यासाठी घेतले. मला सांगा शेवटची एकक स्थानची संख्या किती? चार. चार गुणिले दोन केले, चार दोन्ही किती संख्या झाली? आठ. ओके, दुप्पट करा. ही दुप्पट कशातून वजा करायची? जी समोरील संख्या आहे ती समोरील संख्या एकाहत्तर वजा किती केले? आठ. अकरातून आठ गेले किती शिल्लक राहिले? तीन. इथं अकरा झाले, इथं शिल्लक राहिले सहा, इथं झाले त्रेसष्ट. त्रेसष्ट ला सात न भाग जातोय, सात नव्वे त्रेसष्ट, शंभर टक्के सातशे चौदा ला सात ने भाग जातोय. बघा सात एके सात, शिल्लक राहिले शून्य, पुढची संख्या उतरून घेतली एक, म्हणून सात शून्य शून्य दिलं. भागाकार बघा, एक ला डायरेक्ट मी सात दुने चौदा म्हणत नाही, सात शून्य शून्य पुढची संख्या उतरून घेतली आणि सात दुने चौदा आणि शिल्लक राहिले शून्य शून्य. मग शून्य ज्या वेळेला शिल्लक राहत आहे त्यावेळेला त्या संख्येला निशेष भाग जातो. सातची कसोटी सर्वांना समजली का? सर्वांना समजली का? आता बघा आजचा अभ्यास काय आहे? हा, व्हेरी गुड, खूप छान. आजचा क्लास पहिल्यांदा सर्वांना समजला का? हे पहिल्यांदा सांगा. क्लास सर्वांना आजचं मसावी सर्वांना समजला का? दोन अंकी संख्या असेल तर आपल्याला सातचं माहितच आहे ना, दोन अंकी संख्या सातच्या पाड्यातले आपल्याला समजतात. हा बघा सर्वांना समजलं का? Very good. आता बघा अभ्यास आपण मसावीची कुठलीही दहा उदाहरणं घ्यायची, पुस्तकातील घ्या, आता तुमच्या पुस्तकातील नसतील तर तुम्ही घ्या, दहा बारा चौदा घ्या, बारा पंधरा चौदा घ्या, चोवीस अठ्ठावीस तीस घ्या आणि त्या संख्येचा मसावी, अशी दहा उदाहरणं तुमच्या तुमच्या स्वतःच्या मनाची घ्यायची. आम्ही देखील व्हॉट्सअपला अभ्यास टाकतोय आणि तुम्ही काय करायचं, स्वतः सोडवायचं. परत मसावीची प्रॅक्टिसच घ्यायची आहे. मसावी आज आपला परफेक्टच झालाय शंभर टक्के. सर्वां दशांश चिन्हाचं गणित येऊ द्या अगर कसलंही येऊ द्या, पण आपल्या इरा अकॅडमीचे विद्यार्थी शंभर टक्के अचूकपणे सोडवतील, गडबड न करता, मात्र कमी वेळेमध्ये, गडबड न करता परफेक्ट. सर्वांच्या लक्षात आलं? पंधरा मिनिटं अभ्यास करायचे आता, फक्त पंधरा मिनिटं बस झाला. पंधरा मिनिटात दहा गणित. ओके ओके, खूप छान, व्हेरी गुड. अभ्यास करत बसायचं आहे आता. हा, क्लास संपलेला आहे. ओके.